श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातलं सगळ्याच्या पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, मार्गशीर्ष महिना आलेला आहे. 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना चालू होतो आणि 5 तारखेला गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर आपल्याला अशा काय चुका करायच्या नाही, काय नियम पाळायचे आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघावा. आणि बघा, भरपूर स्त्रियांना प्रश्न पडलेला आहे की केस धुवावे का, फरशी पुसावी का, तर याच्याबद्दल सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचाच आहे, प्रत्येक स्त्रीने बघायचा आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार, मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र असा महिना आहे. त्या महिन्यामध्ये, मार्गशीर्ष महिन्यामध्ये सूक्ष्म प्रकारे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास करते, निवास करते, सूक्ष्म प्रकारे ती आपल्या घरामध्ये येते. त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे जे काही नियम आहेत ते अवश्य पाळायचे आहे आणि अशा काय चुका आहेत त्या आपल्याला बिलकुल करायच्या नाही, नाहीतर आपण जेवढं पुण्य केलेलं असतं तेवढं संपूर्ण वाया जातं. त्याच्यातलं आता मी तुम्हाला पहिलं सांगणार आहे. बघा, ज्या स्त्रियांना उपवास करणं जमत नाही त्यांनी नुसती मांडणी केली आणि दिवसभर म्हणजे आता दिवसभर तुम्ही मांडणी केली आणि मंत्र वगैरे म्हटले तरी चालेल, उपवास नाही केला तरी. कारण की कसं असतं, लहान बाळ असतं किंवा काही प्रॉब्लेम असतात, कोणाकडून उपवास धरला जात नाही, मेडिसिन घेतात, त्यामुळे त्यांच्याकडून शक्य नाही. कारण की हे उपवासाला खिचडी वगैरे चालत नाही, फळहार करावा लागतो, चहा वगैरे, दूध किंवा फळं वगैरे खावे लागतात. कारण की हा जो उपवास आहे ह्या उपवासाला मीठ चालत नाही. त्यामुळे अशा काही स्त्रिया आहेत त्यांच्याकडून हे उपवास धरले जात नाही. तर त्यांनी काय करायचं, संध्याकाळच्या टायमाला आपण म्हणजे संध्या 12च्या आतमध्ये तुम्ही पूजा मांडू शकतात. पूजा मांडल्यानंतर पोथी वगैरे वाचायची देवीची आणि मंत्रस्तोत्र म्हणायचे. एवढं केलं तरीसुद्धा आणि मन हे शुद्ध पाहिजे. भक्ती ही अंतःकरणाने केली ना, देवाला उपवास केला नाही केला काहीच फरक पडत नाही. मन चांगलं राहिलं तर त्या ठिकाणी देव कुठल्याही प्रकारे येतोच. त्यामुळे तुम्ही उपवास भलेही नका करू, पण कोणाबद्दल खोटं बोलू नका, कोणाचं असं वाईट बोलू नका, कोणाचं वाईट चितू नका. हे केलं नाही ना तरीसुद्धा लक्ष्मी माता न उपवास धरता तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. कारण की मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र आहे आणि ह्या महिन्यामध्ये जर ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. आणि बघा, ह्या उपवासाला आता भरपूर स्त्रिया खिचडी खातात, तिखट खिचडी खातात, मिठाचे पदार्थ खातात, पण नाही, ह्या पदार्थाला मिठाचे पदार्थ खात नाही, कारण की हे वर्जित आहे. कारण की जी श्यामबाला आहे, जी कथामध्ये सांगितलेली आहे, श्यामबालेने तिच्या वडिलांच्या इथून आणलेल्या मिठाने म्हणजे संपूर्ण पदार्थ आणणी केलेले होते आणि त्या पदार्थामध्ये ते मीठ टाकून ते पदार्थ तिच्या घरच्या लोकांना खायला दिले होते. त्यामुळे हा जो व्रत आहे तर लक्ष्मी मातेचा व्रत आहे, तर आपल्याला नियम पाळायलाच पाहिजे. नाही नियम पाळले गेले तर उपवास धरू नका, कारण की आपण जेवढं पुण्य करणार तेवढं आपलं व्यर्थ जाणार. त्यामुळे काय करायचं आहे, तुमच्याने उपवास धरला नाही गेला तर खिचडी वगैरे खाऊ नका. तुम्ही गोड खाऊ शकतात, राजगिऱ्याचा शिरा खाऊ शकतात, रताळे खाऊ शकतात, दुधाचे पदार्थ खाऊ शकतात, फक्त तिखट आणि त्याच्यामध्ये मीठ, वेफर्स, चिप्स वगैरे खाऊ नका, काहीच उपयोग होणार नाही. तर त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला जर तुम्हाला उपवास धरायचा असेल तर तुम्ही दिवसभर म्हणजे तुम्ही फळं, चहा वगैरे खाऊ शकता आणि संध्याकाळच्याच टायमाला तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. संध्याकाळच्या टायमालाच उपवास सोडायचा, सगळ्यांना जेवण द्यायचं, लक्ष्मी मातेची आरती वगैरे म्हणायची परिवारासहित आणि तिथं आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मगच आपल्याला जेवण करायचं आहे, म्हणजे उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा अशा प्रकारे उपवास करायचा आहे. आता त्याच्यातलाच तुम्हाला पहिला नियम सांगते. बघा, दर गुरुवारच्या दिवशी आपल्याला आपल्या उमऱ्याची पूजा करायची आहे. उमऱ्याची पूजा करताना आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. आता रोज जर आपल्याला जे आपलं उमरा आहे तिथं आपल्याला हळदीचं लेपन करणं जमत नसेल तर काय करायचं, एक गळू घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि ते पाणी आपल्या उमऱ्याच्या बाहेर टाकायचं तरीसुद्धा चालेल. फक्त गुरुवारच्या दिवशी तुम्ही हळदीचं लेपन केलं तरीसुद्धा खूप म्हणजे प्रभावशाली आहे, कारण की हळदीचं लेपन हे गुरुवारच्या दिवशी कराच. त्या दिवशी मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे, पहिला गुरुवार आहे. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आकर्षित होण्यासाठी हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे, म्हणजे पाणी अर्पण करायचं आहे. सूर्यनारायणाला जर आपण पाणी दिलं तर आपल्या घरामध्ये धन, संपदा, ऐश्वर याच्यामध्ये वाढ होते, आपल्याला यश प्राप्ती होते. त्यामुळे सूर्यनारायणाला पाणी द्यायला विसरू नका. तिसरी गोष्ट बघा, घरामध्ये आता भरपूर स्त्रिया म्हणतात की गुरुवारच्या दिवशी फरशी पुसायची का किंवा केस धुवायची का, असं म्हटलं गेलेलं आहे की गुरुवारच्या दिवशी केस धुवत नाही, कारण की याची खूप मोठी कथा आहे, मी तुम्हाला नक्की सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये. कारण की ह्या गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने गुरु ग्रह जो आहे तो आपला नष्ट होतो, आपल्याला दोष लागतो, आपल्या घरामध्ये धनाची हानी होते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी कधीच कुठल्याही स्त्रीने केस धुवायचे नाही. भले तुम्ही बुधवारच्या दिवशी धुवा, नाही तर बुधवारच्या रात्री धुवा, म्हणजे दुसऱ्या दिवशी धुवायची आपल्याला गरज पडत नाही, तर तुम्ही असं करू शकता. पण गुरुवारच्या दिवशी कधीच केस धुवू नका, आपल्या धनाची हानी होते, त्यामुळे केस धुत नाही. आणि फरची का पुसत नाही, कारण की मार्गशीर्ष महिना आहे तर फरची पुसत नाही. तुम्ही कपड्याने भलेही तिला ते घाण वगैरे ते आवरू शकता, थोडंसं फडक्याने करू शकतात, पण फरची आपल्याला साफ करायची नाही, कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये फरची साफ केली तर आपल्या घरातली जी लक्ष्मी आहे ती बाहेर जाते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे भरपूर जणी हे मार्गशीर्ष महिन्यामध्ये फरची पुसत नाही. हा एक नियम तुम्हाला पाळायचा आहे. दुसरा म्हणजे आपल्या घरामध्ये जर तुम्ही उपवास धरत असणार तर मांसाहार करायचा नाही. भले पूर्ण महिनाभर तुम्हाला मांसाहार करायचा नाही. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र असा महिना आहे, लक्ष्मी मातेचा आहे, लक्ष्मी माता आणि नारायणाचा महिना आहे. ज्या ठिकाणी लक्ष्मी माता आणि नारायणाचे पूजन केले जातं त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी माता स्थिर राहते. त्यामुळे हा महिना अत्यंत शुभ आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये मांसाहार करायचा नाही, पूर्ण महिनाभर आपल्याला वर्जित करायचा आहे. भले आता तुमच्या घरातले लोक ऐकत नसतील, बिलकुलच ऐकत नसतील, तर त्यांना खाऊ द्या, त्यांना करू द्या, पण तुम्ही खाऊ नका.
घर एकदम म्हणजे स्वच्छ करा. पण माझं तर असं म्हणणं आहे घरच्या लोकांना की जर ती तुमची स्त्री जर तुमच्यासाठी तुमच्या परिवारासाठी उपवास धरत असेल तर का नाही तुम्ही महिनाभर हे नियम पाळायला पाहिजे. भले तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही बाहेर खा, पण तुम्ही घरामध्ये हे पदार्थ शिजवू नका, याचा दोष लागतो, लक्ष्मी माता रुष्ट होते. हे जे काही परिणाम आहे ते आपल्याला नंतर जाणवतं. ज्यावेळेस आपल्याकडे जोपर्यंत धन असतं तोपर्यंत आपल्याला काही वाटत नाही, पण ज्यावेळेस आपल्या घरातून धन निघून जातं, लक्ष्मी माता रुष्ट होते, त्यावेळेस हे परिणाम आपल्याला दिसून येतात. त्यामुळे मांसाहार करत नाही मार्गशीर्ष महिन्यामध्ये. आणि अजून त्याच्यातलं दुसरं तुम्हाला सांगते, दर गुरुवारच्या दिवशी बघा ज्यावेळेस आपण लक्ष्मी मातेची म्हणजे पूजा मांडतो, आता काही काही स्त्रिया संध्याकाळच्या टायमाला मांडतात ज्यावेळेस आपण पोथी वगैरे वाचतो, आणि काही काही स्त्रिया ज्या असतात त्या 12च्या आतमध्ये जी म्हणजे आपली मांडणी असते देवीची ती मांडणी करतात. तर त्या ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता ते तेलाचा लावू शकतात किंवा तुपाचा लावू शकतात, पण दिवसभर तुम्हाला तो दिवा पेटू द्यायचा आहे. याच्याने आपल्या घरात आलेले संकट त्यांचं निवारण होतं, लक्ष्मी माता आकर्षित होते. ज्या घरामध्ये दिवा प्रज्वलित झालेला असतो त्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदतं. त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी नक्कीच दिवसभर एक दिवा पेटू द्यायचा आहे. आता त्याच्यातलं अजून दुसरं तुम्हाला सांगणार आहे, घरामध्ये कधीच म्हणजे गुरुवारच्या दिवशी म्हणा इतर दिवशी म्हणा, ज्या घरामध्ये मुलगी सून आणि सासू हे खदखद हसतात, खूप आनंदाने राहतात, त्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. ते घर हे गोकुळाप्रमाणे नांदतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये कटकट करायची नाही, भांडण करायची नाही, घर हे सुखशांतीने आपल्याला राहू द्यायचं आहे. आणि गुरुवारच्या दिवशी तर हे नक्कीच करायचं आहे. आपल्या घरामध्ये बिलकुल भांडण करायचे नाही, घर हे प्रसन्न ठेवायचं आहे. आणि आता तुम्हाला दुसरं सांगणार आहे बघा, गुरुवारच्या दिवशी कुणाला पैसे देऊ नका आणि कुणाकडून तुम्ही उधार घेऊ नका. भले तुमची मैत्रीण असेल, जवळचा व्यक्ती असेल, तर आपली जी लक्ष्मी आहे ती कधीही कुणाला देऊ नका, कारण की गुरुवार हा लक्ष्मी मातेचा असतो आणि त्या दिवशी जर आपण आपली लक्ष्मी जर बाहेर काढली तर ती आपल्या घरात कशी परत येणार, ती तिच्या घरात जाणार. त्यामुळे आपल्या घरातली जी लक्ष्मी आहे आपण कुणाला पैसे देऊ पण नका आणि कोणाचे घेऊ पण नका, हा नियम नक्कीच पाळायचा आहे. अजून दुसरं तुम्हाला सांगते, ह्या दिवशी बघा सकाळच्या टायमाला काय करायचं, ज्या दिवशी गुरुवार आहे किंवा आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, यूट्यूबवर मंत्र स्तोत्र लावायचे, मंत्र लावायचे, हरिपाठ लावायचा. असं केल्याने काय होतं तर आपल्या घरामध्ये वातावरण हे प्रसन्न होतं, नकारात्मक शक्ती पूर्णपणे बाहेर जाते, आपल्या घर आनंदित वातावरण निर्माण होतं. आणि आपल्या घरातल्या लोकांच्या मनामध्ये जर काही वाईट असेल, वाईट चालत असेल, भांडण कटकट होत असेल तर तुम्ही नक्कीच हे मंत्र लावा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. अजून त्याच्यातलं तुम्हाला दुसरं सांगते, आपल्या घरामध्ये कोणाची वाईट नजर लागू नये म्हणून काय करायचं, संध्याकाळच्या टायमाला, संध्याकाळी नाही सकाळच्या टायमाला काय करायचं, भरपूर स्त्रियांना सवय असते बघा, पाणी घेतात, एखादं गंगाळ असते बघा, छोटीशी तांब्याची गंगाळ असते, त्याच्यामध्ये तांब्याची गंगाळ घ्यायची किंवा वाटी घ्यायची आणि आपल्या दरवाजाच्या बाहेर ठेवायची, कारण की पाण्यामध्ये वाईट शक्ती आकर्षित करण्याची खूप ताकद असते. त्यामुळे आपल्याला काय करायचं, मार्गशीर्ष महिना चालू आहे तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला तो एक असा गडू भरून किंवा ग्लास भरून ठेवू शकता, एक वाटी किंवा तांब्याचं तुमच्याकडे जे गंगाळ असेल ते गंगा ठेवायचं बाहेर आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू एक फूल टाकायचं आहे. कारण की कुणीही वाईट माणूस तुमच्या घरामध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर त्या गंगाळकडे नक्कीच बघणार आणि त्याची जी वाईट शक्ती आहे त्याच्या मनामध्ये जे काही वाईट आहे ते त्याच ठिकाणी समाप्त होणार. त्यामुळे आपल्याला आपल्या दरवाजाच्या बाहेर एक गंगाळ भरून ठेवायची आहे पाण्याची. तर हे सगळे नियम तुम्हाला नक्कीच पाळायचे आहे. बघा, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता ही सूक्ष्म प्रकारे नक्कीच नांदेल. आणि गुरुवारच्या दिवशी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ज्यांनी श्रीयंत्र घेतलं असेल त्यांनी स्थापना करायची आहे. कुंकुमार्चन करताना महालक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे. नंतर देव स्वच्छ करायचे आहेत. भरपूर जण बघा, अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकता लक्ष्मी मातेची. अजून तुम्हाला सांगते, गुरुवारच्या दिवशी अशा काही वस्तू आहे, म्हणजे गुरुवारच्या दिवशी आपण आता गुरुवार धरलेला आहे, उपवास करतो, तर त्या दिवशी तुम्हाला हिरव्या कलरच्या बांगड्या घालायच्या आहे. नंतर ना तुम्हाला हिरव्या कलरच्या बांगड्या घालायच्या, टिकली लावायची, नंतर साडी वगैरे परिधान करता येत असेल तर साडी वगैरे परिधान करायचं. नंतर ना आपल्याला काय करायचं आहे अजून एक सांगते. आता भरपूर स्त्रिया म्हणतात की मी विधवा आहे, मी हा उपवास करू शकते का? तर हो, कारण की विधवा स्त्री पण सुद्धा हा उपवास करू शकते. ज्यांना वाचता येत नसेल त्यांनी सुद्धा, ज्यांना वाचता येत नसेल त्यांनी काय करायचं, एखादं तुमच्या घरामध्ये तुमची मुलगी असेल, तुमचा मुलगा असेल किंवा कोणी असेल बाहेरचं, त्यांना वाचायला लावलं तरी सुद्धा चालेल. पण हे उपवास तुम्हाला नक्कीच करायचे आहे. खूप साधी सिंपल तुम्हाला नियम सांगितलेले आहे, हे नियम नक्कीच पाळा, तुमचं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. माझं चॅनल जर तुम्हाला खरं आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.